नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण हिवाळ्यात मिळणाऱ्या गो ज्या गोष्टी आहेत, ज्या भाज्या आहेत त्यांपासून वेगवेगळे पदार्थ बघतोय. तर आज आपण आवळ्यापासून बघणार आहे. तर आवळ्यापासून आपण काय बनव बनवणार आहे, तर थंडीमध्ये पिण्यासाठी आपण किंवा भातावर खाण्यासाठी गरम गरम आवळ्याचं रसम बनवणार आहे. ते थोडंसं दा दाक्षिणात्य स्टाईलनी बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहेत ते बघूया. आपल्याला सगळ्यात प्रथम आवळा लागणार आहे. हा आवळा मी बारीक कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला फोडणीसाठी तूप लागणार आहे, मिरी लागणार आहे, ही तूरडाळ आहे ती शिजवून घेतलेली आहे. त्याचबरोबर टोमॅटो लागणार आहे, हिरवी मिरची लागणार आहे, लाल सुकी मिरची लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे, मेथ्या लागणार आहेत, कढीपत्ता लागणार आहे, मोहरी लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि हळद लागणार आहे. सगळ्यात प्रथम आपण आवळा, टोमॅटो, त्याचबरोबर शिजलेली डाळ आणि मिरी सगळं मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. हे आवळ्याचं रसम आपण तुपामध्ये बनवणार आहे. त्यामुळं सगळ्यात प्रथम आपण एका पॅनमध्ये तूप घालायचं आहे. आपलं तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये मेथ्या टाकायच्या. मेथ्या छान तडतडून द्यायचे. त्याचबरोबर मोहरी टाकायची. मोहरी मेथ्या छान तडतडल्या की त्यामध्ये आता हिंग घालायचं आहे, हळद घालायची, त्याचबरोबर कढीपत्ता घालायचा आहे. आता आपल्याला आपण वाटणामध्ये मिरी घेतलेली आहे, त्यामुळे हिरवी मिरची नुसती वरून टाकायची, त्याचबरोबर लाल मिरची टाकायची आहे आणि ही सगळी छान भाजून घ्यायची. आता आपलं हे वाटण आहे, हे वाटण असं छान तयार झालेलं आहे, ते ह्यामध्ये घालणार आहोत आणि थोडंसं पाणी ॲड करून पातळ रसम करून घेणार आहोत. वरून आपण मीठ घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. आता आपल्याला आवडत असेल तर तुम्ही ह्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घालू शकता. जर आंबट छान आवडत असेल तर तसंही पिऊ शकता. मी थोडीशी ह्यामध्ये साखर घालणार आहे. हे असं आपलं छान रसम तयार झालेलं आहे. आता आपण हे भाताबरोबर एका डिशमध्ये सर्व करूया.